सर्वांना नमस्कार. संकलित चाचणी 1चे गुण Swiftchat ॲपवर कशा प्रकारे भरायचे आज आपण Live Demo पाहणार आहोत. नवीन शाळा कशी ॲड करायची तेही पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना नमस्कार. आज आपण Swiftchat ॲपवर संकलित 1 पॅट 2 चे गुण कशा प्रकारे भरायचे ते आज आपण लाईव्ह व्हिडिओ पाहणार आहोत. सर्वप्रथम SUNIL BOLE या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सर्वप्रथम आपण Swiftchat ॲप ओपन करूया. यामध्ये जर का तुम्ही लॉगआउट केलेला असाल किंवा जिल्हांतर्गत बदलीने नवीन शाळेवर गेलेला असाल तर नवीन शाळा कशा प्रकारे ॲड करायची ते पाहणार आहोत. त्याचबरोबर लॉगआउट केलेला असाल तर पहिल्यापासून कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं आहे ते पण पाहणार आहात. Swiftchat ॲप ओपन करूया. ओपन केल्यानंतर भाषा आपली निवडायची आहे, इंग्लिश, हिंदी, मराठी, तेलुगू, गुजराती. यातील इंग्लिश भाषा कंटिन्यू करतो. या ठिकाणी तुम्ही तुमचा मोबाईल नंबर टाकणार आहात आणि सेंड OTP म्हणणार आहात. कन्फर्म झालेला आहे आणि ओपन झालेला आहे. अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलमध्ये जर आपला Swiftchat ॲप नसेल तर आपण पहिल्यांदा कशा प्रकारे घ्यायचा ते पाहिलेलं आहे. यानंतर आपल्या मोबाईलमध्ये PatMaharashtra हा चॅटबॉट जर संकलित 1चे मार्क भरायचे असतील तर आपल्या मोबाईलमध्ये PatMaharashtra हा चॅटबॉट असणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी सर्च बारला सर्च करून PatMaharashtra हा चॅटबॉट आपण आपल्या इथे घेऊ शकता आणि नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंकसुद्धा देईन आणि ती घेऊन तुम्ही इन्स्टॉल करू शकता. आपण पॅट महाराष्ट्रावर टच करूया. केल्यानंतर या ठिकाणी आता आपण नवीन शाळेमध्ये गेलेले आहात आणि नवीन शाळा आपल्याला ॲड करायची आहे, तर त्यासाठी आपल्याला या चार टिंबावर अधिक चिन्हाच्या शेजारी असलेल्या चार टिंबावर क्लिक करूया. यामध्ये होम मेनू, एडिट रजिस्ट्रेशन आणि चेंज मीडियम आहे. यातील जर मीडियम तुमचं बदललेलं असेल तर चेंज मीडियममध्ये जाऊन आपण करणार आहात. पण आपल्याला नवीन शाळा ॲड करायची आहे, ती कशी करायची ते पाहूया. एडिट रजिस्ट्रेशनमध्ये जाऊया. एडिट रजिस्ट्रेशनमध्ये गेल्यानंतर तुमचं नाव येणार आहे, आपण यस म्हणूया. यानंतर आपल्या स्कूल कोड मागत आहे, तर आपण स्कूल कोड टाकणार आहात. स्कूल कोड टाकल्यानंतर आपल्या शाळेचं नाव येणार आहे, नाव, UDISE number, तालुका, जिल्हा येणार आहे. ते बरोबर आहे का नाही खात्री करायची आणि खात्री करून झाल्यानंतर दिसतंय आणि ते जर बरोबर असेल तर आपण यस this is correct म्हणून आपण क्लिक करणार आहात. आता यानंतर तुमचा टीचर कोड टाकणार आहात. टीचर कोड म्हणजे शालार्थचा कोड, ज्यात 02 DEDने तुमच्या सुरुवात होते तो कोड आपण टाकायचा आहे. मी टाकून घेतो.
टीचर कोड टाकल्यानंतर खाली आपलं नाव येतं आणि असिस्टंट टीचर म्हणून येतं. हे बरोबर असेल तर आपण यस this is correct म्हणणार आहात. नो जर करेक्ट नसेल तर आपण नो म्हणून पुन्हा एकदा नवीन टीचर कोड टाकणार आहात. आणि यानंतर रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्म यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इयत्ता येतात आणि इयत्तामध्ये आपल्याला जी हवी ती इयत्ता आपण निवडायची आहे. यामध्ये एक इयत्ता निवडली तर या इयत्तेमध्ये आता आपल्याला पॅट महाराष्ट्राचे मार्क भरण्यासाठी या ठिकाणी दिसत आहे. यापूर्वी सॉरी अशा प्रकारचा मेसेज येत होता, परंतु आता आजपासून म्हणजे 30 ऑक्टोंबरला आज आपल्याला चॅटबॉटमध्ये आपल्याला मार्क भरण्यासाठी सुविधा दिलेली आहे. आता इथे फर्स्ट लँग्वेज घेऊया. सिलेक्ट रिस्पॉन्स, प्रथम भाषा फर्स्ट लँग्वेज मराठी आपण जे आहे तिथं शोधायचे आणि त्यावर बरोबर क्लिक करायचं आहे. येस म्हणूया. आणि विद्यार्थ्याचे नाव आलेले आहेत. सर्व विद्यार्थ्याच्या नावापुढे पेंडिंग दिसत आहे. आपण एका विद्यार्थ्याचे मार्क कशा प्रकारे भरायचे ते पाहूया. तो विद्यार्थी उपस्थित होता की अनुपस्थित, तर उपस्थित होता. स्टार्ट असेसमेंट या ठिकाणी कंटिन्यू होम आणि वर स्टार्ट सर्वे आहे. खाली न जाता आपण स्टार्ट सर्वेवर जाणार आहात. तत्पूर्वी या ठिकाणी एडिट रजिस्ट्रेशन करून दाखवलेलं आहे. त्या विद्यार्थ्याचे शाळेतील विद्यार्थी आलेत का नाही तेही पाहिलेलं आहे. माझं युडायसमध्ये माझ्या नवीन शाळेमध्ये नाव असल्यामुळे परत शालार्थमध्ये नाव ॲड झाल्यानंतर काही कालावधी गेलेला आहे, म्हणून माझे या ठिकाणी नवीन शाळेचे विद्यार्थी दिसत आहेत. त्यामुळं तुमचे जर दिसत नसतील तर लवकरात लवकर आपल्या शालार्थमध्ये आणि युडायस प्लसला आपलं नाव ॲड करून घ्यावं. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाने एक गुगल लिंक दिलेली आहे, जी मी जर तुमची यामध्ये दिसत नसेल नाव आहे तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवर तुमचा फॉर्म भरू शकता आणि आपली समस्या शासनापर्यंत मांडू शकता. आपण आता पहिला प्रश्न आहे, पहिल्या प्रश्नाला मार्क पडले ते भरूया. सेव्ह अँड कंटिन्यू म्हणायचं आहे. दुसरा प्रश्न आला, दुसऱ्या प्रश्नाला मार्क भरले आणि सेव्ह अँड कंटिन्यू म्हणणार आहात. तिसऱ्या प्रश्नाला सुद्धा मार्क आपण दिले आणि सेव्ह अँड कंटिन्यू म्हणणार आहात. जर का तुम्हाला लक्षात आलं की 3 नंबरचे मार्क चुकलेले आहेत तर आपण पुन्हा प्रिव्हियसमध्ये जाऊन आपण पुन्हा एकदा मार्क भरून सेव्ह अँड कंटिन्यू असं म्हणून आपण पुन्हा मार्क पुढच्या प्रश्नावर येऊ शकता. चौथ्या प्रश्नाला मार्क. अशा प्रकारे आपण सर्व प्रश्नांचे मार्क भरून घेऊन शेवटी फिनिश सर्वेवर आपण क्लिक करणार आहात आणि "Do you want to submit your response?" Confirm म्हणणार आहात. कन्फर्म म्हणल्यानंतर त्या विद्यार्थ्याची माहिती भरल्याचा आपल्याला मेसेज पूर्ण येत आहे आणि आपण स्टार्ट पुढे क्लिक सर्वेवर click.
Record performance of another student म्हणून आलेलं आहे.
या ठिकाणी त्या विद्यार्थ्याची मराठीचे गुण भरलेले आपल्याला कम्प्लिटेड दिसत आहेत आणि बाकीचे विद्यार्थ्याचे पेंडिंग दिसत आहे. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांची माहिती भरणार आहात. जरी आपल्याला समजा वाटलं की आपण भरलेले मार्क हे चुकीचे आहेत, तर पुन्हा एकदा आपल्याला
ज्या मुलाचे गुण पुन्हा एकदा भरायचे आहेत त्या नावावर क्लिक करायचं आहे आणि पुढे जायचं आहे.
या ठिकाणी प्रश्न येतो की तुमचे 30 तारखेला मार्क भरलेले आहेत.
Would you like to do it again?
पुन्हा एकदा येस म्हणून आपण पुन्हा एकदा याचे मार्क चुकलेले असेल तर भरू शकणार आहात. अशाच पद्धतीनं आपण मराठीचे भरून झाल्यानंतर गणिताचे, गणिताचे भरून झाल्यानंतर इंग्लिशचे गुण भरणार आहात. धन्यवाद.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.